आज आपण बनवणार आहोत surti undhiyu आणि त्याच्यासाठी मी इथे ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये आहे मटार, त्यानंतर घेवडा, गाजर, मिरच्या घेतल्या आहेत, ज्या पोपटी मिरच्या असतात त्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर तुरीच्या शेंगा, वाटाणे आणि यामध्ये पाहिजे तर तुम्ही आणखीन पावटा घालू शकता. माझ्याकडे पावटा नव्हता तर मी थोड्याशा बिया होत्या त्याच घेतल्यात. बरोबर वांगी इथे मी रताळी घेतलेली आहेत आणि बटाटा घेतला आहे. सुरण असेल तर सुरणही घालू शकता. आणि त्याच्याबरोबर मी मेथीचे मुटके घेतलेले आहेत तळून, ते घेतले आहेत. तर तेलामध्ये मी आता पहिल्यांदा बटाटा जो आहे तो तळून घेते, कारण बटाटा आणि रताळं थोडंसं शिजायला वेळ लागतो. तर ह्या आपण अर्धवट अशा तळून घेणार आहोत. साठ एक साठ टक्क्यापर्यंत आपण रताळं आणि बटाटा जो आहे तो तळून घेणार आहोत तेलामध्ये. तळून झालेला आहे. मी बटाटा काढून घेते. आता ह्यामध्ये आपण सुरणाचे काप घालूया. सॉरी, सुरण नाही, रताळ्याचे काप घालूया. सुरण जर तुम्हाला हवं असेल यामध्ये, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही सुरणही घालू शकता. ते पण ह्याचप्रमाणे तुम्हाला तळून घ्यायचे. कंद असेल तुमच्याकडे तर कंदसुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता. आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण करून घेतलं होतं आलं लसणाचं, तर त्याच भांड्यामध्ये मी थोडे हिरवे मूग भिजवलेले होते सकाळचे ते, आणि हिरवा आपला मटार आणि कोथिंबिरीची देठं देठं घेतलेली आहेत. आणि हा मसाला म्हणून आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत undhiyo भाजीसाठी. तर आपण हे वाटण आणि एक हळदीचा, ओल्या हळदीचा तुकडा मी त्यात घातला आहे आणि हे वाटण आपण वाटून घेणार आहोत मिक्सरला. वाटून झालेलं आहे. हे अशा प्रकारचं वाटण तयार होतं आपलं. आणि आता इथे मी कढई घेतली आहे, जाड बुडाची कढई तुम्हाला घ्यायची आहे, जेणेकरून जो वाटण आहे ते खाली लागणार नाही. तर हे जे मेथीचे आपण मुटके बनवले ते ते ज्यामध्ये तळले होते आणि बाकीच्या उरलेल्या ज्या भाज्या होत्या त्या तळल्या होत्या, तेच तेल मी इथे वापरलं आहे. तेल जरा जास्त प्रमाणात लागतं ह्या ह्या भाजीला. ते ह्या भाजीला जी मेन फोडणी असते ती असते ओवा आणि हिंग. आता ह्यामध्ये जे हे वाटण आपण करून घेतलं होतं ते घालते मी. हे जे वाटण आता मी घातलेलं आहे हे यामध्ये मी खोबरं, थोडासा ओवा, आलं आणि मिरची हे वाटण होतं, हे मी घातलेलं आहे. आणि आता त्यानंतर आपण जे मटार आणि जे दुसरं वाटण करून घेतलं होतं मटार, त्यानंतर हिरवे मूग आणि कोथिंबिरीची देठं, ह्याचं वाटण मी हे एक दोन मिनटं परतल्यानंतर ते वाटण घालणार आहे.
त्यानंतर हे आपलं हिरवं वाटण जे आहे ते घालते. हळद घातलेली आहे कलरसाठी. यामध्ये आपण लाल तिखट नाही घालत आहोत, तर त्यामुळे मी जे ओल्या खोबऱ्याचं वाटण बनवलं होतं त्यामध्येच मी हिरव्या मिरच्यासुद्धा वाटल्या होत्या तिखटासाठी. तर इथे आपण कुठेच लाल तिखट नाही वापरणार आहोत, फक्त मी हळदच घातली आहे म्हणून. हे आता तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि थोडीशी मी साखर घातलेली आहे. आपण आता मिक्स करून घेतोय परत व्यवस्थित. जे तळाला थोडासा मसाला वाटण आपण हिरव्या मटारचं वाटण घातलं आहे त्यामुळे ते थोडंसं खाली चिकटलेलं आहे, त्यामुळे ते सतत हलवत राहायचं आहे. हा जो आता मसाला आहे तो मी आता वांग्यामध्ये भरून घेते. हा चांगला भाजला गेलेला आहे म्हणून मी आत्ता तो वांग्यात भरते. अगोदर आपण भरायचा नाही आहे कच्चा असताना, मग ती जी चव असते ती कच्ची लागते मसाल्याची. आता हा जो उरलेला मसाला आहे त्याच्यामध्ये जे आपल्या शेंगभाज्या आहेत, जसं पावटा, तूर, वाटाणा, घेवडा, मिरच्या आणि गाजर ह्या ज्या आपल्या भाज्या होत्या ज्या शिजायच्या बाकी होत्या, कच्च्या होत्या, त्या मी अगोदर घालून घेतल्या. आणि या मसाल्यामध्ये आपण आता चांगल्या परतून एक वाफ काढून घेणार आहोत, कारण बटाटा, रताळं हे जे आहे आपण ते तळून घेतलेलं आहे, तर त्याच्यामध्ये ते साठ टक्क्यापर्यंत शिजले, पण ह्या भाज्या कच्च्या आहेत, त्यामुळे आपण ह्या परतून वाफ काढून घेणार आहोत. यामध्ये मी थोडं लिंबू पिळलेलं आहे आणि तीळ घातले. इथे ह्या भाजीला एक वाफ काढून घेतलेली आहे आपण आणि यामध्ये आता आपण थर लावायचे आहेत. जे मसाला जो आहे थोडा तो मी काढून घेतला होता आणि तोच मी रताळ्याला आणि बटाट्याच्या फोडींना लावून घेतला आहे. आता त्याचा थर लावल्यानंतर वरून आपण वांगी लावणार आहोत आणि पुन्हा या भाजीला वाफ काढून घेणार आहोत. आता जे मसाल्याचं पाणी होतं तेच मी या भाजीमध्ये शिजण्यासाठी थोडी थोडं घालणार आहे.
तर यावरती मी हे मुटके जे आहे ते ठेवलेले आहेत. भाजी आपली शिजलेली आहे आणि आता वरून मी हे मुटके ठेवून पुन्हा वाफ काढून घेते भाजीची. ही बघा, ही आपली undhiyu भाजी तयार झाली आहे. जी बाजारातली भाजी असते त्यामध्ये भरपूर तेल घालतात. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे तेलाची जी क्वांटिटी आहे ती कमी जास्त करू शकता. तुमच्या घरी तुम्ही भाजी नक्की ट्राय करून बघा माझ्या पद्धतीने आणि तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा.